Hello students, welcome to the channel Easy Science and Mathematics. इयत्ता 10वी गणित भाग 2 प्रकरण त्रिकोणमिती यातील सराव संच 6.1 मधील सिद्ध करा या पद्धतीची उदाहरणं आपण घेणार आहोत. पहिलं उदाहरण बघा, सिद्ध करा साइन वर्ग थिटा छेद कॉस थिटा अधिक कॉस थिटा बरोबर सेक थिटा. म्हणजे हे जे समीकरण आहे त्याची डावी बाजू बरोबर उजवी बाजू आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. अशा प्रकारच्या उदाहरणात आधी डावी बाजू घ्यायची असते आणि डाव्या बाजूवरून उजवी बाजू आपल्याला मिळते. मग आपण डावी बाजू आधी लिहून घेतली, साइन वर्ग थिटा छेद कॉस थिटा अधिक कॉस थिटा. आता इथे आपल्याला ही बेरीज करायची आहे. कॉस थिटा याचा छेद 1 आहे. इथे ही बेरीज करताना या दोन्ही छेदांचा गुणाकार म्हणजे त्याचा लसावी येईल. कॉस थिटा गुणिले 1 कॉस थिटा आणि बेरीज करताना आपण तिरकस गुणाकार केला तर साइन वर्ग थिटा गुणिले 1 साइन वर्ग थिटा, कॉस थिटा गुणिले कॉस थिटा कॉस वर्ग थिटा, इथे वर्ग होणार आहे कॉस वर्ग थिटा. आता आपण ही नित्य समानता शिकलो आहोत, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. मग पुढच्या पायरीमध्ये साइन वर्ग अधिक कॉस वर्ग थिटाच्या जागी आपण 1 लिहिणार आहोत. मग पुढच्या पायरीमध्ये समीकरण आलं 1 छेद कॉस थिटा आणि आपल्याला माहिती आहे 1 छेद कॉस थिटा म्हणजेच कॉसचा व्यस्त आणि कॉसचा व्यस्त आहे सेक थिटा आणि सेक थिटा म्हणजेच ही आपली उजवी बाजू आहे बरोबर उजवी बाजू. तर इथे आपण हे जे आपल्याला उदाहरण दिलेलं होतं त्याची डावी बाजू आणि उजवी बाजू समान आहे हे आपण सिद्ध करून दाखवलं. आता आपण पुढचं उदाहरण घेणार आहोत. हे उदाहरण गेल्या वर्षी बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत आलेलं आहे. उदाहरण बघा, जर साइन थिटा अधिक साइन वर्ग थिटा बरोबर 1 तर सिद्ध करा कॉस वर्ग थिटा अधिक कॉसचा चौथा घात थिटा बरोबर 1. म्हणजे आपल्याला हे दिलेलं आहे आणि हे सिद्ध करायचं आहे. त्यासाठी आपण जे दिलेलं समीकरण आहे ते लिहून घेतलं, साइन थिटा अधिक साइन वर्ग थिटा बरोबर 1. आता आपण पुन्हा एकदा हे नित्य समानता शिकलो आहोत. साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. आपल्याला या समीकरणामध्ये साइन वर्ग थिटाची किंमत टाकायची आहे. मग या समीकरणावरून आपण साइन वर्ग थिटाची किंमत काढू शकतो. साइन वर्ग थिटाची किंमत काढायची आहे, त्याच्यामुळे कॉस वर्ग थिटा हा उजवीकडे जाईल आणि मग साइन वर्ग थिटाची किंमत साइन वर्ग थिटा बरोबर 1 वजा कॉस वर्ग थिटा. मग आता हे समीकरण कसं होईल, साइन थिटा अधिक 1 वजा कॉस वर्ग थिटा. इथे साइन वर्ग थिटाची आपण किंमत इथे जी आहे ती टाकली, 1 वजा कॉस वर्ग थिटा बरोबर 1. आता या समीकरणामध्ये दोन्ही बाजूला जो 1 आहे तो कॅन्सल होईल आणि पुढचं समीकरण काय मिळालं आपल्याला? साईन थिटा बरोबर कॉस वर्ग थिटा. आता इथे आपल्याला जे सिद्ध करायचं आहे तिच्या कॉसचा चौथा घात थिटा असं पद आहे, म्हणून कॉसचा चौथा घात मिळवण्यासाठी आपण हे जे समीकरण आपल्याला मिळालेलं आहे त्याच्या दोन्ही बाजूंचा वर्ग केला. मग दोन्ही बाजूंचा वर्ग करून दोन्ही बाजूंचा वर्ग केल्यावर काय मिळेल? साईन थिटाचा वर्ग साईन वर्ग थिटा आणि कॉस वर्ग थिटाचा वर्ग कॉसचा चौथा घात थिटा, वर्गाचा वर्ग म्हणजे बेदुने 4, कॉसचा चौथा घात आला. यानंतर पुन्हा इथे डावीकडे आहे साईन वर्ग थिटा. आता या नित्यसमानतेवरून पुन्हा आपण साईन वर्ग थिटाची जी किंमत काढलेली आहे ती टाकायची. 1 वजा कॉस वर्ग थिटा बरोबर कॉसचा चौथा घात थिटा. आता आपलं जे साध्य आहे त्याच्याकडे बघून आपण काय केलं, हा कॉस वर्ग थिटा आपण उजवीकडे आणला, तो ऋण आहे, उजवीकडे येताना तो धन झाला. मग 1 बरोबर कॉसचा चौथा घात थिटा अधिक कॉस वर्ग थिटा म्हणजेच कॉस वर्ग थिटा अधिक कॉसचा चौथा घात थिटा बरोबर 1 हे त्या ठिकाणी सिद्ध झालं. तर अशी सिद्ध करा या प्रकारची उदाहरणं तुमच्या प्रश्नपत्रिकेत असतात. त्यामध्ये आपण ज्या त्रिकोणमितीय नित्यसमानता शिकलो त्याचाच योग्य पद्धतीने उपयोग करायचा असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.